आपण सर्व जाणताच की Tata Institute of Social Sciences या तुळजापूर कॅम्पसची सुरुवात ही साधारणतः 1985मध्ये झाली. एकच मिनिट, 85मध्ये झाली. आणि जसं की आपण जाणता की ज्या भारतामध्ये ज्या ज्या काही मोठमोठ्या इन्स्टिट्यूट किंवा ऑर्गनायझेशन किंवा युनिव्हर्सिटीज निर्माण झाल्या, त्या युनिव्हर्सिटीजने पहिल्यांदा अभ्यासक्रमांची सुरुवात केली, विद्यार्थ्यांना शिकवायला सुरुवात केली आणि त्यानंतर जे निर्माण झालेलं जे ज्ञान आहे, नॉलेज आहे, ते नंतर समाजामध्ये पर्क्युलेट करण्यात आलं आणि समाजाच्या उत्थानासाठी काम करतात सगळे इन्स्टिट्यूट. टाटा सामाजिक विज्ञान संस्था तुळजापूर ह्या नेमकं उलटं काम केलेलं आहे. म्हणजे 1985ला सुरुवात झाल्यानंतर पहिल्यांदा ग्रामीण भागामध्ये जाऊन आणि समुदायामध्ये आणि ग्रामीण विकासासाठी पहिल्यांदा इथं काम सुरू झालं आणि त्या कामाच्या आधारावर जे काही ज्ञानाची निर्मिती झाली, त्या ज्ञानाच्या निर्मितीमधून पुन्हा इथं कोर्सेसची निर्मिती झाली. म्हणजे आपण खालून वर गेलेलो आहोत. हा ज्याला बॉटम अप अप्रोच आपण असं म्हणतो. तर आपण सगळं कदाचित जाणत असाल की 1985 पासून टाटा सामाजिक विज्ञान संस्थेच्या तुळजापूर कॅम्पसने ग्रामीण विकासासाठी जे अभूतपूर्व असं काम केलेलं आहे, अनेक पॉलिसी डेव्हलपमेंट किंवा अनेक पॉलिसीजमध्ये धोरणात्मक बदल झालेले आहेत. आमच्या फॅकल्टी शासनाच्या, महाराष्ट्र शासनाच्या आणि भारत सरकारच्या अनेक वेगवेगळ्या समित्यांवर काम करत असतात आणि वेगवेगळ्या उपक्रमामध्ये सहभागी होतात, तसेच संशोधनात्मक काम करतात. विद्यार्थी या ठिकाणी घडतात आणि विद्यार्थी सामाजिक योगदानाचा आणि राष्ट्रकार्याच्या, विकसित भारताच्या याच्यासाठी आपलं सर्वतोपरी सहकार्य करत असतात. गेल्या अनेक वर्षापासून कार्य करत असताना आमच्या असंही लक्षात आलं की इथं अशा काही उपक्रमांची देखील गरज आहे की जिथं तज्ज्ञ मंडळी इथं येऊन वेगवेगळ्या विषयांवर अभ्यास करतील, डिस्कशन करतील, संशोधनात्मक त्यांचे पेपर सबमिट करतील आणि एक ज्ञानाची घुसळण या ठिकाणी होईल. आणि याला अनुलक्षण म्हणून यावर्षी आम्ही एक नवीन उपक्रम घेत आहोत किंवा एक नवीन पायंडा यावर्षी पाडत आहोत. आम्ही एक नवीन संकल्पना राबवली, ती म्हणजे ग्रामोदया नावाची एक आम्ही राष्ट्रीय परिषदेचं आम्ही या ठिकाणी आयोजन करत आहोत आणि ही पहिली कॉन्फरन्स असेल राष्ट्रीय परिषद, ज्याला ग्रामोदया असं आम्ही नाव दिलेलं आहे. या कॉन्फरन्सचा जो विषय आहे तो म्हणजे शाश्वत ग्रामीण विकासाची पुनर्कल्पना, वाटचाल आणि आव्हाने, the sustainable development of rural development, किंवा ज्याला आपण त्यांनी त्याची थीम जी आहे ती reimagining future of rural development अशी त्याची थीम आहे. ही पहिलीच कॉन्फरन्स आहे आणि दरवर्षी अशा कॉन्फरन्सेस होत राहतील. सदर कॉन्फरन्स आपण 27 आणि 28 फेब्रुवारी 2025 रोजी आपण घेत आहोत. <clears throat> या कॉन्फरन्सच्या किंवा परिषदेच्या उद्घाटनाला आपल्या महाराष्ट्र शासनाचे ग्रामीण विकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरेजी येत आहेत. तसेच आपण <clears throat> सर्वजण जाणता की हिवरे बाजारचे सरपंच जे आहेत माननीय पोपटराव पवार, ज्यांनी आदर्श ग्राममध्ये खूप असं भरीव कार्य केलेलं आहे, ते या ठिकाणी एक विशेष अतिथी म्हणून देखील उपस्थित राहणार आहेत. योजक या संस्थेचे कार्यकारी संचालक श्री गजानन डांगे हे देखील या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाच्या, या परिषदेच्या बीज भाषणाची जबाबदारी आम्ही त्यांच्याकडे दिलेली आहे. त्या बीज भाषण, ज्याला कीनोट स्पीकर्स असं म्हणतात. तसंच ग्रामीण भागातील आणि आदिवासी भागातील काम करणारे अनेक, विकासावर काम करणारे अनेक तज्ज्ञ यामध्ये सहभागी होणार आहेत. धाराशिवचे जिल्हाधिकारी, ॲडिशनल कलेक्टर देखील या ठिकाणी येणार आहेत. अगोदर ओंबासे सर येणार होते, पण त्यांची ट्रान्सफर सोलापूरला झाली आहे. पण सचिन ओंबासे देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित असणार आहेत. जिल्हा परिषदेचे CEO doctor Mainak Ghosh हे देखील येणार आहेत. त्यानंतर त्याचबरोबर या टाटा सामाजिक विज्ञान संस्थेचे प्रकुलगुरू प्रोफेसर शंकरदास, त्यानंतर कुलपती, सॉरी, कुलसचिव श्री नरेंद्र मिश्रा, त्यानंतर कोऑर्डिनेटर्स मी आणि आमच्या सर्व फॅकल्टी, तसेच राज्यभरातून, देशभरातून जवळपास 40पेक्षाही अधिक संशोधन पेपर, संशोधन ज्याला आपण रिसर्च पेपर्स या ठिकाणी आलेले आहेत. त्या रिसर्च पेपर्सचं या ठिकाणी प्रेझेंटेशन होणार आहेत, पोस्टर असणार आहेत. त्यानंतर भारतामध्ये ज्या वेगवेगळ्या कॉर्पोरेट हाऊसेस आहेत, ते कॉर्पोरेट हाऊसेस जे CSRचं जे काम करतात, ज्याला कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी आपण म्हणतो, त्या कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी मार्फत जे जे काही कामं ते लोक करणार आहेत, त्यांचं एक CSR conclave आपण या ठिकाणी ठेवलेला आहे. ते त्या माध्यमातून लोकांपुढे ते जाणार आहेत की त्यांच्या कॉर्पोरेट हाऊसेस कुठल्या प्रकारचे काम या ठिकाणी करतात. त्याचबरोबर या कॉन्फरन्ससाठी आपण परिसरातल्या गावांचे सरपंच लोकांना बोलवलं आहे. त्यानंतर महिला बचत गटाच्या काही बचत गटाच्या महिला या ठिकाणी येणार आहेत. प्रगतिशील प्रयोग करणारे काही शेतकऱ्यांचे ग्रुप्स आणि गट या ठिकाणी येणार आहेत. त्याचबरोबर देशभरातील तज्ज्ञ, संशोधक, प्राध्यापक, विद्यार्थी आपले आपले इथं शोधनिबंध सादर करणार आहेत. असा 2 दिवस हा अत्यंत भरगच्च असा कार्यक्रम ग्रामीण विकासाच्या संदर्भात, शाश्वत ग्रामीण विकासाच्या संदर्भात आपण ही कॉन्फरन्स घेत आहोत.